छत्रपती शिवाजी महाराज, स्त्रियांसाठी शिक्षणासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, ज्यांनी भारतामध्ये पहिले आरक्षण लागू केले असे राजर्षी शाहू महाराज व आपल्या आदिवासींसाठी ज्यांनी प्राणाच्या आहुत्या दिल्या असे आपले एक तंट्या मामा भील, उमाजी नाईक, ख्वाजा नाईक, गुलब्या नाईक यांच्या पावन चरणास, तसेच एवढे मोठे एकलव्य भिल्ल समाज संघटन प्रस्थापित करणारे आमच्या मातोश्री सौ सुमित्राताई पवार यांच्या पावन चरणास स्पर्श करून माझ्या पुढील भाषणास सुरुवात करतो. या ठिकाणी एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे मोठमोठे पदाधिकारी आलेले आहेत, तरी पण माझे जे मोठी टीम आहे संघटनेची त्यांचे नाव न घेता ज्यांनी की एकलव्य भिल्ल समाज संघटनेला तळागाळापासून व घराघरापर्यंत पोहोचविलं अशा छोट्या छोट्या पदाधिकाऱ्यांचे मी या वेळेस नाव घेऊ इच्छितो. जसे की सांजोरीचे आमचे कैलासजी मोरे, कैलासजी सोनवणे, त्याच पद्धतीने आमचे गुलाब मोरे, आबा, त्याच्यानंतर विजय सोनवणे, कन्नडचे आपले पदाधिकारी आकाश काळे, राजू मोरे, आमच्या लहानूताई, त्यांचं नाव लहान होय पण काम खूप मोठं आहे त्यांचं. त्याच पद्धतीने आमच्या दीपालीताई मोरे, आमच्या अनिताताई, आमच्या जयाताई बोरसे. आता बऱ्यापैकी काही वरिष्ठ पदाधिकारी तिथून पुढे चालू होते, जसे की रामजी गायकवाड, त्याच्यानंतर विष्णूजी पवार, चिकलठाण्याचे जे मुलं आले त्यांचे पण धन्यवाद. आणि त्याच पद्धतीने आमचे आत्ताच सरपंचपदी नियुक्ती झालेले धुळे जिल्ह्याचे तसेच उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख आमचे नानाजी मोरे यांना पण शुभेच्छा देतो. त्यांना कालच सरपंच पदावरती बहाल झालेले, त्या ठिकाणी ते बसलेले. आणि तुमच्यासाठी आताच एक सुंदर असं सरप्राईज आम्हाला दिलं ज्ञानेश्वर गोलवाडने, आमच्या बहिणीचा सत्कार केला आणि सांगितलं, म्हणजे असं मी कधी पाहितलं नाही किंवा कधी झालं नाही ती गोष्ट की आपल्या पत्नीला जर कुणी बोलून त्यांचा सत्कार करीत असेल, घरामध्ये चार भिंतीच्या आतमध्ये काही पण होतं, पण त्याच्यानंतर इथं येऊन सत्कार करणं, तर त्या आमच्या बहिणीला एक रक्षाबंधनचं गिफ्ट म्हणून मी जे आमचे ज्ञानेश्वर गोलवाडेचे एकलव्य भिल्ल समाज संघटनेचे उपजिल्हा अध्यक्ष म्हणून होते, त्यांची जिल्हा अध्यक्ष म्हणून घोषणा करत आहे. तिथून पुढे त्यांनी संभाजीनगरचे जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करावा ही किशोरजी पवार आणि आमच्या दोघांच्या माध्यमातून ठरविल्यामुळे ते इथून पुढे जिल्हा अध्यक्ष तुमचे राहते. त्यांना कोणत्या नियुक्ती पत्राची आता दिले जरी नाही तर इथून पुढे त्यांनी कामाला सुरुवात करावी. आताच्या घडीला आमच्या स्टेजवर असलेल्या यमुनाताई, किशोर पवार, सूर्यकांत पवार आणि आमचे सगळ्यात आम्हाला घंटा घंटा दोन दोन तीन तीन घंटे फोनवरती जागवणारे दिलीपजी ऋषी. आता सगळ्यांचं झालं, त्याच्यानंतर जे राहिले ते कोण? तुम्ही. तुमच्याशिवाय आजचा कार्यक्रम पूर्णच होऊ शकत नव्हता. तर माझ्या तमाम जे बाजाठाण गावचे जेवढे पण ग्राम मध्ये राहणारा आदिवासी समाज आहे त्यांचा इतका सुंदर कार्यक्रम ठेवल्यामुळं शाखा अध्यक्षापासून तर इथं बसणारा सदस्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि माझ्या पुढील भाषणास सुरुवात करतो. आता या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यातून समाज आलेला आहे. धुळे जिल्ह्यातून समाज आलेला आहे, जळगाव जिल्ह्यातून समाज आलेला आहे, बीड जिल्ह्यातून समाज आलेला आहे, संभाजीनगरचा समाज आलेला आहे. अजून एखाद्या जिल्ह्याचं जर नाव नगर जिल्हा, तिथला पण समाज आलेला. नजर चुकीने नाव जर राहिलं तर माफी असावी. आज या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी शाखा करावंच वाटलं, सुमित्राताई पवार यांचं संघटन या बाजाठाण गावात आणावंसं वाटलं. याच्यासाठी तुम्हाला काय वाटतं की तुम्ही स्वतः जिम्मेदार आहेत? नाही. जे लोक, जो समाज आपला नाही हा, ज्यांना की आदिवासी समाज छोटा वाटतो, आदिवासी समाज तुच्छ वाटतो, हा आदिवासी समाज म्हणजे अडाणी अशिक्षित आहे असं ज्यांना वाटतं, हे लोक तुम्हाला मजबूर करतात की तुम्ही कोणतरी बाप सूर्यकांत पवार सारखा आणा आणि या ठिकाणी बसवा. तुम्ही कारण बनता त्या गोष्टीचं, कारण हा आदिवासी समाज आहे, संविधानाने याला पूर्ण अधिकार. तुम्ही आता इथं होता, तुमच्या आधीच मी काही एका ग्रामसेवकाशी बोलत होतो, तर तो ग्रामसेवक आता हुशार म्हणावा का मूर्ख म्हणावा, त्याला मी माझं नाव सांगितलं, मी ऍडव्होकेट सूर्यकांत पवार बोलतोय, म्हणजे मी वकील माणूस बोलतोय तुझ्या बरोबर. आणि तू पिंपरी काहीतरी गावाचं नाव होतं नेवासा तालुक्यातलं, तर त्यात नेवासा तालुक्यामध्ये ह्याच्या नळपट्टी आहे, ह्याच्या नावावर घरपट्टी आहे, ह्याच्या बापाचं नाव कधीतरी लागलं होतं, ते काढण्यात आलं, पण हो नळपट्टी भरतोय, घरपट्टी भरतोय, आणि ह्याला नोटीस काय काढली की तू 8 दिवसामध्ये तुझं घर रिकामं कर. या व्यक्तीला आता माझ्या कामाची पद्धतच अशी आहे, शाखा असो, कार्यक्रम असो, मोर्चा असो, मेळावा असो, कुणाची मयत असो, काही असो, पण समाजावरचा अन्याय कमी नाही झाला पाहिजे हे ते जरी प्रयत्न करीत असतील तर 0 मिनिटात ते समाजावर होणारा अन्याय दूर करण्याचं काम मी करत असतो.
सगळ्यात महत्वाची गोष्ट काय झाली की ते काय मला बोलायला लागले की असा कोणता GR मला दाखवा. म्हणजे मूर्खपणाची हद्द असते काही ठिकाणी. मी त्याला काय सांगतोय, बाबा मी आदिवासी समाजातर्फे तुला बोलतोय, मी एकलव्य भिल्ल समाज संघटनाचा महाराष्ट्र आहे, मी एडवोकेट Suryakant pawar बोलतोय. तुला ते अधिकार नाही की तू आमच्या आदिवासी समाजाला तुझ्या ग्रामपंचायतच्या एखाद्या जागेवरून तू बाजूला कर, तू आमच्या आदिवासी समाजाला गायरांमधून लांब कर, हे तुम्हाला अधिकार नाहीत. ज्या टायमाला आपले भारताचे जे घटनाकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व्यक्तींनी पूर्ण जगाचं वाचन केलं, त्या जगाचं वाचन करत असताना त्यांच्या लक्षात आलं की या भारत देशाचा जेवढे पण देश आहेत भारत देशाच्या बाहेरचे 206 देशापैकी प्रत्येक 206 देशापैकी प्रत्येक देश काय म्हणतो की या ठिकाणी राहणारा प्रत्येक माणूस हा ह्या देशाचा चालक होऊ शकतो, पण या भारत देशाचा असो किंवा प्रत्येक देशाचा मालक फक्त आदिवासी राहणार, हे त्यांनी त्या ठिकाणी नमूद करून ठेवलं. मग त्यांना ते सांगण्याचा प्रयत्न केला मी त्या व्यक्तीला की बाबा आम्ही आदिवासी आहेत, तू आम्हाला GR का विचारतो, तुला GR विचारण्याचा अधिकारच नाही. तर तुला आम्ही ही गोष्ट सांगतो की तू पहिला अनुसूची 5, कारण घटनेच्या 8 तासच्या घडीला 8 अनुसूच्या आहेत, 8 अनुसूच्यापैकी फक्त 2 अनुसूच्या अशा आहेत ज्याच्यावर की पूर्ण घटना चालती, त्याच्यावर सगळा कायदा चालतो, ज्याच्यावर महाराष्ट्र चालतो, त्याच्यावर पूर्ण भारत चालतो. त्या घटनेवर, त्या संविधानावर राष्ट्रपती जो की भारताचा प्रथम नागरिक आहे, त्या राष्ट्रपतीला जरी काही निर्णय घ्यायचे असले तर ते त्या अनुसूचीनुसार म्हणजे त्या संविधानानुसार चालते. ही गोष्ट मी त्याला सांगत होतो आणि तो व्यक्ती मला काय म्हणतो, साहेब असा काही GR नाही कोणत्या पद्धतीने. त्याला बोलता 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 माझं तोंड दुखायला लागलं, कारण मला माहित होतं की मला ह्या समाजाला सुद्धा काही प्रबोधन करायचंय. त्याला फक्त एकच भाषेत मी लास्टला उत्तर दिलं, मी सांगतो ते तर तुला कळलं नाही, तर तुला कायद्याची भाषा काय ते मी तुला समजून सांग. ती त्यांनी भाषा ऐकली की त्यांनी फोन कट केला. आता त्याच्या संग काय होणार आहे आणि त्याच्या बरोबर कोणत्या कायद्याचा फासा त्याला पाडणार आहे हे त्या ग्रामसेवकाला तिकडं कळन, ते त्याला नंतर समजेन आता की तो बोलत कुणासोबत होता. पण आपल्या जे बाजाठाण गावामध्ये आपल्या आदिवासींचे त्या लोकांना मी काय अधिकार सांगतो, ज्या ठिकाणी गावठाण आहे, ज्या ठिकाणी आपण गावठाणमध्ये राहतो त्या गावठाणामध्ये बाकी समाजाचा हक्क अधिकार असला किंवा नसला तरी चालतं, पण गावठाण असो, त्या ठिकाणची गायरान जमीन असो आणि महसूल खात्याची गायरान जमीन असो, तर या ठिकाणाहून आदिवासींना हाकलण्याचा अधिकार हा कुणालाच नाही. ना त्या गावच्या ग्रामसेवकाला नाही, तिकडच्या तलाठीला नाही, त्या गावच्या सरपंचाला नाही. सरपंचाला नाही तर त्या कोणता महसूलचा तहसीलदार असो, महसूल अधिकारी असो किंवा महसूल मंत्री असो. आतापर्यंत काय झालं आपल्या आदिवासींसोबत तुम्हाला मी सांगतो की आपल्याला जशी घटना तयार झाली तर आपल्याला लक्षात आलं की बाबा आता हे भारत देश आपलं आहे, आपण इंग्रजाला पळवलंय, आता आपल्याला या भारत देशामध्ये आपल्यावर अन्याय अत्याचार करणार कुणी नाही. कारण ज्या टायमाला अन्याय अत्याचार करणार कोण होतं? इंग्रज सरकार होतं. कारण आमचा ज्यावेळी टंट्या मामा भिल, मी काय सांगतो लक्षात घ्या, ज्यावेळी टंट्या मामा भिल सारखा व्यक्ती इंग्रजाच्या विरुद्ध उभा राहिला, त्यांनी इंग्रजाला सळो की करून सोडलं. घटना अशा घडायच्या की इंग्रज भारतामधलं सोनं जेवढे पण खनिज होतं ते सगळे रेल्वेच्या माध्यमातून त्यांच्या देशाला घेऊन जायचं, पण त्यांना अडवणारं कुणी नव्हतं, कुणीच नव्हतं त्यांना अडवणारं. या ठिकाणचे जेवढे पण राजे महाराजे हे सगळे त्यांचे गुलाम झालेले होते. या ठिकाणचे जेवढे पण राजे महाराजे त्यांचे संस्थान होते हे इंग्रजांचे तळवे चाटायचे. त्या ठिकाणी ते त्यांचे गुलाम झालेले होते. फक्त त्या ठिकाणी एकच आस होती, ती म्हणजे कोण? भारतामधला जे टंट्या मामा भिले यांना सांगण्यात आलं होतं की बाबा हे आपलं खनिज संपत्ती, हिरे मोती जवाहरात जेवढे पण मौल्यवान गोष्टी आहेत ते भारतातून इंग्रज लोक पाताल पाणी या रस्त्याने मध्य प्रदेशमधून त्यांच्या ठिकाणी घेऊन जात होते. तर एकटा वाघ त्या टायमाला आदिवासी समाजाची टीम तयार करून, एक मोठी फौज तयार करून टंट्या मामा भिल यांनी काय केलं की जो बोगदा राहायचा, ते म्हणजे रेल्वे जाण्याचा मार्ग राहायचा, त्या मार्गातून रेल्वे जायला फक्त 10 ते 15 मिनिटात ती रेल्वे त्या बोगद्यातून बाहेर निघायची. तर जे 100, 200, 500च्या स्पीडने जी रेल्वे त्या बोगद्यात जायची का, तर ती रेल्वे त्या बोगद्यातून बाहेर निघूस तर पूर्ण रेल्वे लुटायचं काम आमचा टंट्या मामा भिल त्या टायमाला करायचं. ज्याला की अजून सुद्धा ते इंग्रज इथून गेले ते सर्वे करत. या भारतातलं जेवढं पण मोदी सरकार असो किंवा पंतप्रधान असो, मुख्यमंत्री असू द्या किंवा जे पण राष्ट्रपती राहू द्या, त्यांनी मोठमोठ्या त्यांच्या पद्धतीने सर्वे केले की बाबा ही जर रेल्वे ह्या बोगद्यातून शिरली तर 15 मिनिटं ह्या रेल्वेला ह्याच्यातून बाहेर निघायला लागतं. अरे बाबा, ज्याच्यातून माणूस चढू शकत नाही एक माणूस, तर त्याच्या ती रेल्वे 15 मिनिटामध्ये पुरीची पुरी रिकामी करण्याचं काम हे टंट्या मामा भिल कशी करीत असेल, ते अजून सुद्धा चालू आहे त्यांचं.
आणि टंट्या मामा भिल यांनी फक्त आदिवासींसाठी काम नाही केलं, तर जेवढे पण 18 पगड जाती होत्या, ज्यात म्हणजे त्याला इंग्रज लोकांनी इंडियन रॉबिन हड नाव दिलं होतं. काय की आदिवासींच्या झोपडीमधून जन्म घेतलेला एक योद्धा, एक योद्धा म्हणजे जो काय करायचा, जर एखाद्या घरामध्ये समजा बाजाठाण गाव आहे, या गावामध्ये जर एखाद्या मुलीचं लग्न होतंय आणि त्या मुलीला लग्न करण्याची त्या आईवडिलाची परिस्थिती नाही, त्या घरामध्ये खाण्याची किंवा दोन टायमाचं जेवण होऊ शकत नाही, ह्या गोष्टी ज्या टायमाला टंट्या मामा भिल याला समजायच्या, त्या टायमाला आमचे टंट्या मामा भिल रात्रीतून त्या घरामध्ये ज्वारी बाजरीपासून तर मंगळसूत्रापासून तर खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू त्या घरी आपोआप पोहोचल्या जायच्या. हे काम त्या टायमाला टंट्या मामा भिल करायचं. असाच एक किस्सा टंट्या मामा भिल यांचा खूप परिचित आहे, तुम्ही वाचला नाही पण आपल्या समाज सोडता बाहेर समाज सगळा वाच, त्यांनी मला ह्या गोष्टी सांगितल्या, साहेब तुम्ही हे वाचा टंट्या मामाचं आत्मचरित्र. तर मी सहज ते आत्मचरित्र वाचण्यास सुरुवात केली. तर त्या टायमाला अशी गोष्ट होती की एका ठिकाणी एक महिला, तिच्या पोटामध्ये बाळ आडवं झालं होतं आणि ती मरण्याच्या कगारावर होती, ती वाचू शकत नव्हती बाळ आडवं झाल्याच्या नंतर. आणि त्या महिलेला डॉक्टरची खूप गरज होती, जर डॉक्टर नाही तर ती बाई मेली असती. आणि सात डोंगर पार करून मग ते डॉक्टर भेटला असता. आणि डॉक्टरची त्या टायमाला नियम काय असायचा की तुम्ही ज्या टायमाला 5 वाजले की डॉक्टरचा दवाखाना बंद, तिथून पुढे डॉक्टर कोणाची भेट घेत नव्हता. का? कारण तो डॉक्टर सरकारी पगार घेत होता. मग इंग्रज सरकार जे सांगायचा त्या पद्धतीने फक्त 5 वाजेपर्यंत ते दवाखाना चालू व्हायचा, त्याच्यानंतर तो देत नव्हता, त्यानंतर कुलूप लावून तो घरी थांबायचा. जर एखाद्या इंग्रजाचा फोन आला, जर एखाद्या इंग्रज बाईला कुणाला माणसाला त्रास झाला तर त्या डॉक्टरने त्या ठिकाणी जाऊन त्याचे काम करायचं. मग ती गोष्ट झाल्याच्या नंतर एक असा व्यक्ती आला त्या ठिकाणी आणि त्या डॉक्टरचा दरवाजा वाजवायला लागला. ते डॉक्टरने दरवाजा उघडला आणि अजून एक गोष्ट, त्या डॉक्टरची जीप 5 वाजले की जी सरकारची जीप असायची का ती बंद करून टाकायचे आणि ती घेऊन जायचे सरकार. मग त्या ठिकाणी त्या डॉक्टरने दरवाजा उघडला आणि म्हणला, काय कोण आहे? तर तो म्हणला, साहेब चला, माझ्या बहिणीची खूप तब्येत खराब आहे. तो डॉक्टर म्हणला, तुझ्या बहिणीची तब्येत खराब आहे, तुझी बहीण कुठे आहे? तो म्हणला, इथून जे 7 डोंगर पार केले ना तर त्या ठिकाणी माझी बहीण आहे. मग डॉक्टर म्हणला, बाबा मी तर तुझ्या संग येऊ शकत नाही, माझा 5 वाजण्याचा टाइम होता, माझं मी दवाखाना बंद केलेला आहे. मग तो म्हणला, भाऊ साहेब जर तुम्ही जर माझ्या संग नाही आले तर माझी बहीण मरल. तो म्हणला, माझी ते खूप इच्छा आहे म्हणले, पण आता 5 वाजलेत आणि सरकारची जी गाडी होती ती गाडी सरकारने आता त्यांची जमा करून घेतली, मला 5 वाजेपर्यंतच गाडी वापरायची परमिशन होती. तर तो व्यक्ती काय म्हणला, तुम्हाला गाडीची काय गरज आहे साहेब, तुम्ही माझ्या खांद्यावर बसा, मी तुम्हाला त्या 7 डोंगर पार घेऊन जाईल. तर तो डॉक्टर हसायला लागला.
अरे बाबा, माझं वजन 100 किलो आहे, तू त्या सात डोंगराच्या पलीकडे मला कसं घेऊन जाणार? तो मला, तुम्हाला काय करायचं, विषय माझ्या बहिणीचा आहे आणि तुम्हाला पाहिजे तेवढा मी पैसा देतो. तर डॉक्टर परत हसायला लागला. अरे बाबा, इथं लोकांना खायला भाकरी नाहीत आणि तू दिसायला तुझ्या अंगावर मळके कपडे, तुझे पूर्ण उघडा, तू कसं मला तिकडे घेऊन जाणार, मला काय देणार आहेस तू? त्यानंतर तुम्हाला काय करायचं साहेब, तुम्ही चला. डॉक्टर म्हणला ठीक आहे, ह्याची बघू परिस्थिती. डॉक्टरने त्याची पेटी घेतली आणि त्याच्या खांद्यावर बसला. तुम्हाला खोटं सांगत नाही, ते सात डोंगर पार होस तर त्या व्यक्तीने त्या डॉक्टरला सोडलं नाही. त्याला सात डोंगर पार नेल्याच्या नंतर त्या झोपडीपाशी नेलं आणि माझ्या बहिणीचा उपचार करा. ज्या टायमाला डॉक्टर मध्ये गेला, मध्ये गेल्याच्या नंतर त्या बहिणी जे आडवं बाळ झालं होतं तिच्या पोटामध्ये, ते व्यवस्थित केल्याच्या नंतर तिची डिलिव्हरी वगैरे केली आणि डॉक्टर खुश होऊन आला, बाबा ह्याची बहीण कशी तरी वाचली म्हणून तो बाहेर आला. बाहेर आल्याच्या नंतर बघत होतं काय, बाहेर कुणीच नव्हतं. आणि ज्या ठिकाणी ती खुट्टी राहायची, दिवा, त्या दिव्याला एक काळा कपडा लटकिलेला होता. डॉक्टर म्हणला की हे काय? ते डॉक्टरने त्या काळा कपडा घेतला तर त्याच्यामध्ये सोन्याच्या मोहरा ठेवलेल्या होत्या. आणि त्या ठिकाणी एक जणाला ते सांगितलं होतं की मी गेलो एवढं सांग. तेवढ्यामध्ये ते परत वापस गेला, बाई तुझा भाऊ तर मला इथपर्यंत आणलं ना, आता कुठेतरी निघून गेला, काय झालं? ती बाई म्हणली तो साधा सुद्धा व्यक्ती नव्हता, तो माझा भाऊ टंट्या मामा भिल होता. म्हणजे जिथं अन्याय अत्याचार, आणि ती बाई पण आपल्या समाजाची नाही, मग त्या ठिकाणचे जे आपले टंट्या मामा भिल असो, बिरसा मुंडा असो, ख्वाजा नाईक असो, यांनी बघितलं नाही जात पात भेद वगैरे. ते आता आपल्याला सोसावं लागतंय, ते त्या गोष्टी आपल्याला सोसावं लागतात. ते चरित्र टंट्या मामा भिलाचं होतं की मोठ्यांकडून लुटायचं, इंग्रजाकडून लुटायचं आणि पाहिजे ते 18 पगड जातीला वाटायचं. हे काम आपण आदिवासीने केलेलं आहे. हे आता मागं पडत गेलंय, ही गोष्ट आता मागं पडत गेली. पण आताच्या घडीला आपल्याला कशासाठी केलं जातं? जर आपण घटना आपल्याला म्हणते, डॉक्टर बाबासाहेब आपल्याला म्हणतात की बाबा जिथं शासकीय जागा आहे त्या ठिकाणी तुम्ही अतिक्रमण करा. अतिक्रमण नाही म्हणताय त्याला, तुमच्या हक्काची जागा आहे ती शासकीय जागा म्हणजे तुमच्या हक्काची जागा, तुम्ही तिथं वास्तव्य करा. दुसरी गोष्ट, फॉरेस्ट जागा, राशन, या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळायला पाहिजे, कारण तुम्ही इंग्रजाला भारतात, कारण जर आदिवासी जर नसता, टंट्या मामा भिल जर ह्या भारतात नसते, बिरसा मुंडा नसते, तर इंग्रजांनी स्वतः एक पत्रक लिहिलं होतं. ज्या टायमाला 15 ऑगस्ट 1947 ला इंग्रज हे भारत देश सोडून त्यांच्या परदेशी मायदेशी गेलं होतं, तर त्यांनी एक पत्रक छापलं. ते पत्रक आम्हाला नाही वाचायला दिलं. ते पत्रक ज्यांनी वाचलं वरिष्ठ जातीच्या लोकांनी, काय की आम्ही अजून 100 वर्ष या भारत देशावर राज्य केलं असतं, पण त्या भारत देशातल्या टंट्या मामा भिल आणि बिरसा मुंडाने आम्हाला खूप त्रास दिला, आमचे खूप लोक मारले, त्याच्यामुळे आम्हाला भारत देश सोडावा लागला. या पद्धतीचं त्यांनी पत्रक काढलं आणि ते पत्रक त्या पद्धतीने अजून सुद्धा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट.